तुम्ही बनवलेले अनारसे कडक किंवा वातड होतात तर या पद्धतीने अनारसे नक्की बनवून बघा. नमस्कार मंडळी, चला तर आपण आज बनवणार आहोत साखरेचे खुसखुशीत असे अनारसे. करायला म्हणाल तर हे अनारसे खूप सोपे आहेत, अजिबात तेलामध्ये विरघळत नाही, कडक होत नाही, अगदी खुसखुशीत तयार होतात. तर बघू शकता अनारसा तेलामध्ये टाकल्यावर अजिबात विरघळला नाही, मस्त जाळीदार झालेला आहे. सगळे अनारसे बनवून घेतलेले होते. तर बघू शकता अगदी मस्त जाळीदार हे अनारसे तयार झालेले आहे. तुम्हाला एक अनारसा मी तोडून देखील दाखवते आणि नंतर आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तुम्ही सुद्धा या पद्धतीचे अनारसे नक्की बनवून बघा. या पद्धतीने गुळाचे अनारसे जर तुमचे व्यवस्थित होत नसेल, वातड होत असेल तर साखरेचे अनारसे नक्की बनवून बघा. चला तर मग इथे 2 ग्लास इथे तांदूळ घेतलेला आहे. तर रेशनचा तांदूळ घ्यायचा, ज्याचा भाताचा असा सुट्टा तयार होतो ना असा तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला होता आणि 3 दिवस पाण्यामध्ये भिजवत ठेवलेला होता. रोज सकाळी त्यातलं पाणी बदललं होतं आणि तिसऱ्या दिवशी बघू शकता तांदूळ हा निथळून घेतलेला आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतला. बघू शकता थोडा पॅन खाली आपण सुकवलेला आहे. आता याला असं तांदळामध्ये सुकल्यानंतर हातामध्ये असा घेऊन बघायचा, मूठ बांधून हाताला चिटकला की तांदूळ आपला अगदी परफेक्ट आहे समजायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला वाटून घ्यायचं आहे. जास्त तुम्ही उन्हामध्ये वाळू नका किंवा जास्तसुद्धा कडक सावलीमध्ये सुद्धा वाळू नका, थोडासा दमट असतानाच तुम्हाला हा वाळून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा. त्यानंतर वाटून घेतलेला तांदूळ हा आपल्याला इथे सोजेची चाळणी जी असते ना, एकदम बारीक सुजीची चाळणी म्हणतो आपण, त्यामध्ये चाळून घ्यायचा. त्यामुळे आपलं पीठ अगदी बारीक तयार होतं. चला तर सगळा तांदूळ इथे दळून घेतलेला आहे मिक्सरमध्ये आणि त्यानंतर वाटून घेऊन आपण हा चाळून घेतलेला आहे अशा पद्धतीचा. चला तर आता साखरसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर साखरसुद्धा पिठी साखर बनवून घेतलेली होती, तीसुद्धा चाळून घ्यायची आणि तीसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची. तर साखर इथे म्हणताल तर 1.5 ग्लास इथे साखर घेतलेली आहे. पिठी साखर करून घेतल्यानंतर मोजून घेतलेली आहे. चला तर पीठ आणि साखर दोन्ही आपल्या इथे बारीक वाटून घेऊन चाळून घ्यायचं आहे, दोन्ही एकत्र करायचं. तर ही अशा पद्धतीचे अनारसे नक्की बनवून बघा. 2 ग्लास इथे तांदूळ घेतलेला होता तर 1.5 ग्लास इथे आपण पिठी साखर घेतलेली आहे. तर हे गोडाचं प्रमाण अगदी योग्य आहे. गुळाचं प्रमाणसुद्धा तुम्ही या पद्धतीने घेऊ शकता. चला तर सगळं चाळून घेऊयात आणि त्यानंतर आपण हे साखर आणि हे पीठ एकत्र करून याचे गोळे किंवा लाडू बनवून घेणार आहोत आणि 3 दिवस असेच मुरवायला ठेवणार आहोत किंवा फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही दुधामध्ये मळूनसुद्धा लगेच करू शकता. अगदी झटपट अनारसे तयार होतात, अगदी मस्त बनतात, अगदी खुसखुशीत बनतात. चला तर मग आता इथे साखरसुद्धा बारीक करून घेतलेली आहे. आता पीठ सगळं चाळून घेतलं, यामध्ये आपण साखर घेणार आहोत. तर 2 ग्लास तांदळाच्या पिठासाठी इथे 1.5 ग्लास साखर घेतलेली आहे. साखर यामध्ये टाकून घेऊयात आणि त्यानंतर छान असं मिक्स करायचं आणि याचे अगदी अगदी लाडू बनवून ठेवायचे आहेत. अगदी 3 दिवस तुम्ही बाहेर ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकता. नाही जमलं तर तुम्ही लगेचसुद्धा दुधामध्ये मळून हे पीठ भिजवून लगेच अनारसे तयार करू शकता. तर अगदी मस्त अनारसे बनलेले आहेत. तर अशा पद्धतीचे अनारसे नक्की बनवून बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग सगळे लाडू आपण बघू शकता, सहज हे लाडू वळले जातात. असे बांधून ठेवायचे आहेत आणि डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये याला तुम्ही महिने 2 महिने वापरू शकता. फ्रीजमध्ये ठेवायचे, फ्रीजशिवायसुद्धा हे 8-10 दिवस हे टिकू शकतात. अगदी मस्त हे पीठ आपण आता भिजून ठेवलं आहे. आता दुसऱ्या दिवशी हे पीठ मी लगेच घेतलेलं आहे, कारण आपण हे गुळाचे अनारसे न बनवता साखरेचे बनवतो. साखरेचे अनारसे लगेच बनवता येतात. तर मी दुसऱ्या दिवशीच याला बनवायला घेतलेला आहे. आता एक गोळा फोडून घेतलेला आहे लाडू यातला. आता यामध्ये दूध घालायचं, थोडं थोडं दूध घालून आपलं सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर दूध घालायचं, अगदी प्युअर दूध घालायचं किंवा तुम्ही केळसुद्धा घालू शकता. केळ नाही जमलं तर दुधामध्ये त्याला मळायचं, म्हणजे अगदी अनारसे मस्त होतात, अजिबात फसत नाही. चला तर सगळं पीठ आपण या पद्धतीने मळून घेऊ. जेवढे बनवायचे तेवढंच यामध्ये दूध घालायचं आहे, बाकीचे तसेच ठेवून द्यायचे आहेत हे लाडू. तर जेवढे अनारसे बनवायचे तेवढंच पीठ मळायचं. चला तर मग हे पीठ आपण एक लाडूचं बनवून घेऊयात. त्यानंतर काही गुळाचे अनारसे देखील बनवलेले आहे, परंतु तुमच्यासोबत फक्त या साखरेच्या अनारसेची रेसिपी शेअर करत आहे. चला तर मग इथे पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता. तर अगदी सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं अशा पद्धतीचं. तर पीठ इथे मळून झालेलं आहे. लगेचच अनारसे बनवायला घ्यायचे आहेत. जास्त मोठ्या आकाराचे न बनवता मीडियम आकाराचे हे अनारसे बनवून घेऊयात. चला तर आता पीठ बघू शकता किती मस्त असं मळून झालेलं आहे हे. तर तुम्ही बनवून बघा या पद्धतीने अनारसे साखरेचे, अजिबात फसत नाही अनारसे. जास्त कडक पीठसुद्धा दुधामध्ये मळू नका. थोडंसं सुकं पीठ घ्यायचं आहे यामध्ये, जे आपण अनारशाचं पीठ किंवा मग तांदळाचं पीठसुद्धा तुम्ही ते वापरू शकता. आता एक छोट्या आकाराचा, बोराच्या आकाराचा इथे उंडा घ्यायचा, गोल करायचा आणि खसखशीवरती आपल्याला याला बोटानेच फिरवत राहायचा आहे, पातळ करायचा. तर अगदी मस्त अनारसे बनले जातात, अजिबात वातड होत नाही, कडक होत नाही, अगदी परफेक्ट अनारसा बनलेला आहे. आता इथे खसखस घेतली, एका कागदावरच खसखस घेतली म्हणजे हे ताटाला चिटकत नाही. कागदावरती घेतली की लगेच याला व्यवस्थित असं सरकली जाते आणि खसखससुद्धा व्यवस्थित लागली जाते. चला तर खसखस लावून घेतली. आता कढाईमध्ये तेल टाकून घेतलं. तर इथे अगोदर गुळाचे अनारसे तळून घेतलेले होते, ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली नाही, त्यामुळे डायरेक्ट मी तुमच्यासोबत हीच रेसिपी शेअर करत आहे साखरेची. चला तर मग एक अनारसा बनवून झालेला आहे, तो तेलामध्ये टाकून घेतला. तर जाळी पाडायला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने झाऱ्याने किंवा चमच्याने वरच्या साईडने तेल टाकून घ्यायचं गरम, एका साईडने आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. तर जाळी बघू शकता किती मस्त पडलेली आहे. तर अगदी परफेक्ट अनारसा तयार झालेला आहे. चला तर सगळे अनारसे आपण याच पद्धतीने बनवून घेऊयात.
तर अगदी मस्त जाळीदार अनारसे तयार होतात, करायला अगदी सोपे आहेत. चला तर मग आपण हा अनारसा लगेच काढून घेऊयात आणि सगळे अनारसे याच पद्धतीने बनवून तळून घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही अनारसेची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, इतरांसोबतसुद्धा जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये सांगा आणि अशा पद्धतीचे अनारसे तुम्ही नक्की बनवून बघा. दुसराही अनारसा मस्त तळून तयार झालेला आहे. सगळे अनारसे याच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. साखरेचे अनारसे अगदी मस्त तयार होतात, गुळाचे सुद्धा तयार होतात. बघू शकता रंग काय मस्त आलेला आहे. पलीकडच्या साईडचे दिसतात ना ते गुळाचे आहेत आणि निम्मे यातले साखरेचे आहेत. तर साखरेचे तुम्हाला मी तोडून दाखवते. तर अगदी जाळीदार अनारसा इथे तयार झालेला आहे. तर गावाकडे अनारसे बनवलेले आहेत, तुम्ही सुद्धा बनवून बघा या पद्धतीचे अनारसे. कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.